सासवडला गेलो गण्याच्या काय गण्या सासवडला गेल्यावरती गण्याचा सासरा म्हणता आलायचा पाहुणे जेवान जावा. आणि परत जावा म्हणलं म्हटलं नाही राहावा म्हटलं आजच्या दिवस भर म्हणलो राहतो आता काय म्हणलो आजची सांज काढून जायचं म्हणलो. झालं रात्रीचं जेवण बिवण झालं. मग म्हणला झोपताना कुठे, मग म्हणलो द्या तिकडे बाहेर पलीकडच्या सोप्यात म्हणलो एका कोपऱ्यात चटई टाकून पडतो आणि जातो. मग म्हणला चला झोपूया म्हणला आम्ही मी पण येतो म्हणला संगतीला तुमच्या. झालं झोपलो. ए, सासरा एका साईडला आम्ही दोघं मध्ये, तर सासू आली पळत तिकडे म्हणली आज जागा विना झाली पोरं दंगा करते मी एका साईडला झोपतो. आम्ही दोघं मध्ये आणि ही दोघं नवरा बायको एका साईडला. या या आई झालं बारा वाजलेत आम्हाला झोपा लागायची टायमिंग आणि बारा वाजलेत आणि ह्यांच्या जे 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 गाड्या जे लागल्या चढाला का नाही घोरायचे चालू केलं की नाही आई शपथ अक्षरशः पळू कुठे झालं झोपच लागे ना बोंबा बोंब सगळी. होय होय म्हातारी घरीच वाढली का नाही म्हातारा इकडे सुट्टी द्यायची नाही. म्हातारीची यामा आणि म्हाताऱ्याची बुलेट जे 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 वाजवायचे हिनी चालू जे केल्या का नाही केपा टाकायला टा, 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 मध्येच सासरा ढोम येऊन वाजवायला काय झालं बाबा. ज्योतिबा डोंगराला हिची गाडी लागली कुणाची म्हातारीची, तिनं आपलं गेली पुंगळी काढून टाळ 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 वरती गेली की नाही. मला म्हणजे सर मी गण्याला तीन लाथा घातल्या. आपल्याला शरीर नाही होती घोरा लागल्यावरती काय करायचं घरे. तर मग सासरा म्हणला मी तुला सोडतोय म्हणला, तू वाघबिळाकडनं खाली तिकडे कुठे ज्योतिबाकडे आई बोंबा बोंब कसं तरी झोपला असेल दोन तास. उठलो तर चटई कुंडळी आणि बाहेर तिकडे जाऊन अंगणात जाऊन झोपलो. काय त्यांच्या इलाज नाही हो, घोर लागलेला असते आयुष्याचा खरं काय म्हातारी माणसं खरं पहिल्यातला कामं केलेले असतात हो, कंटाळलेले असतात त्यामुळे लागणार त्यांनी तेवढे.